मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर अकुलकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, आजचा विषय प्रामुख्यानं आपल्या बाजूचं राष्ट्र जे आहे bangladesh, ज्या bangladeshाची निर्मिती करण्यामध्ये आपल्या देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. आणि त्यांच्या म्हणजे bangladeshामधले जे शेख मुजीबुर रहमान जे आहेत ते शेख हसीना यांचे वडील आहेत. म्हणजे ज्या शेख हसीना आता पंतप्रधान होत्या आणि आपल्या भारतामध्ये पळून आल्या, म्हणजे आता सध्या तरी आहे तिकडे, म्हणजे देशातून पळाल्या असं म्हणता येईल आपल्याला, त्यांचे वडील हे bangladeshाचे निर्माते होते, राष्ट्रपिता म्हणतात त्यांना. आणि अशा प्रकारचा चांगला इतिहास असलेल्या, त्यागाचा इतिहास असलेल्या नेत्याच्या मुलीला त्या देशामधून पळून यावं लागते, पळून जावं लागते, हे अतिशय भयंकर आहे. आता या शेख हसीना या काही आजच काही पण म्हणजे आताच पंतप्रधान झाल्या असं नव्हे, तर त्यांचा इतिहास हा अतिशय चांगला आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे पहिला कार्यकाळ त्यांचा 96 ते 2001 पंतप्रधानपदाचा होता आणि त्या काळामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. सर्वांशी संवाद साधला, संसद व्यवस्थित चालली, विरोधकांना विश्वासात घेतलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, लोकशाहीला पोषक असं वातावरण तयार केलं, निर्माण झालं आणि त्यामुळे लोकशाही तिथे सुदृढ होईल bangladeshामध्ये अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं होतं. पण त्यांचा पराभव झाला. पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मग 2004मध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला, त्यांचे काही सहकारी आणि अनेक नेते मारले गेले, पण त्या मात्र सही सलामत वाचल्या आणि तिथून त्या बदलल्या. त्यानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला, त्यांच्या पक्षाला यश मिळालं आणि पुन्हा त्या पंतप्रधान झाल्या. पण त्यांच्या मानसिक अवस्थेमध्ये असा फरक झाला की त्यांना हे लक्षात आलं किंवा त्यांना वाटायला लागलं की आपल्याला जिवंत राहायचं असेल तर काहीही करून सत्तेमध्ये राहिलं पाहिजे, येन केन प्रकारेण आपण सत्ता आपल्या ताब्यामध्ये ठेवली पाहिजे. आणि इथूनच मग त्या आधीच्या सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या शेख हसीना, शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या बदलल्या. मग सत्ता मिळवण्यासाठी काहीही काय वाटेल ते करायचं असेल ते त्यांनी केलं, ते करण्याचा प्रयत्न केला. आणि याच पार्श्वभूमीवर आपण मोदी यांच्याशी तुलना करू शकतो की मोदी आणि शेख हसीना यांच्या राजवटीमध्ये काय फरक आहे, स्वभावामध्ये काय फरक आहे, कार्यपद्धतीमध्ये काय फरक आहे. म्हणजे दुसऱ्या टर्मच्या sheikhhasina, तर जसं त्यांनी मनमानी केली, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणली, मनमानी निर्णय घ्यायचे, जसे आपल्याकडे नोटबंदीचा निर्णय केव्हाही घ्यायचा, काय केव्हाही लॉकडाऊन जाहीर करायचं, तर या पद्धतीचाच कुणाचं ऐकायचं नाही, सगळं मी मै मै अशासारखं नागरिकांना एकत्र येण्यावर बंदी घातली, व्यापारी करारामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. अनेक जे आवडीचे किंवा त्यांच्या सोयीचे व्यापारी करार असतील, म्हणजे जे संस्था असतील, ज्या कंपन्या असतील किंवा जी माणसं असतील, त्यांनाच त्यांच्याशीच त्यांनी व्यापार करायचे, त्यांच्याशीच करार केले आणि ते करार मनमानी पद्धतीनं केले आणि त्या प्रचंड अशा प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. प्रचंड भ्रष्टाचार झाल्यामुळे नॅचरली महागाई वाढली, जी आपल्या देशामध्येही महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. ही निवडणूक झाल्याबरोबर, लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर 25 ते 40% किमती वाढलेल्या आहेत वस्तूंच्या. महागाई 25 ते 40% वाढलेली आहे. याचं कारण काय? यांनी ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार केला, ज्या पद्धतीनं प्रचंड पैसा खर्च केला, इतर पक्षाची अकाउंट सील केली, म्हणजे हे मोदीजींच्याबद्दल सांगतो मी, भारतीय जनता पार्टीच्या एकंदरीत कारभाराबद्दल सांगतो. तर याच पद्धतीचं तिकडे सुद्धा सुरू होतं. त्यांच्यापेक्षा हे गुरु आहेत, म्हणजे हे विश्वगुरूच आहे, भ्रष्टाचाराचे हे विश्वगुरू आहेत समजा, असं समजूया ना, दंडेलीचे विश्वगुरू, हुकुमशाहीचे विश्वगुरू. आणि म्हणून मग काय झालं की तिकडे त्यांची परिस्थिती अशी झाली की एवढं सगळं झाल्यामुळे प्रचंड महागाई वाढली, लोकांमध्ये असंतोष पसरला आणि निष्पक्ष निवडणुकांची मागणी वाढायला लागली, जी आपल्याकडे सुद्धा आहे. आपल्याकडेही तीच बोंब सुरू आहे. पण एक गंमत आहे, मोदी आणि sheikhhasina यांच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे की sheikhhasina यांनी प्रगती केली, bangladeshची प्रगती झाली त्यांच्या काळामध्ये. दक्षिण आशियामधील सर्वात मजबूत अशी अर्थव्यवस्था म्हणून bangladesh आघाडीवर होता. 2023ला त्यांचा विकास दर 6% होता, म्हणजे सलग 13 वर्ष विकासाचा दर हा 6%पेक्षा जास्त होता. आपल्या इथे तर काही विचारूच नका, जे आकडे दिले जातात ते खोटे दिले जातात. अंबानी अदानीची प्रॉपर्टी वाढते आणि ते आकडे असे, ते जाऊ द्या, ते आपण त्यांची यांची तुलना त्यांची होऊ शकत नाही. पण गंमत कशी झाली की त्यानंतर मग काय त्यांनी केलं, हे जरी असलं, विकास जरी वाढत असला तरी महागाई वाढत होती, भ्रष्टाचार वाढला, त्याच्यामुळे लोक त्रस्त होते, लोकशाही संकुचित, लोकशाही दडपशाही सुरूमध्ये परिवर्तित झाली आणि त्याच्यामुळे लोकांच्या मधला असंतोष वाढत गेला. एक गोष्ट लक्षात घ्या की केवळ आर्थिक विकास झाला म्हणून लोक शांत बसतात असं नव्हे, लोकांना स्वातंत्र्य पाहिजे असते, लोकांना व्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे, लोकांना बोलण्याचं स्वातंत्र्य पाहिजे, लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे जगू दिलं पाहिजे. हे दंगे द्वेष पसरवणं हे आजच्या काळामध्ये कुणालाही नको आहे. बेरोजगारी असेल तर लोक सहन करणार नाही. शिक्षणामध्ये बट्ट्याबोळ करण्याचं जे काम आपल्या देशाचं या मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये जे सुरू आहे, शिक्षणावरचं मनमोहन सिंग यांच्या काळातलं जवळपास 5% जे बजेट होतं, 5% यांची प्रोव्हिजन जी होती शिक्षणासाठी, ती प्रोव्हिजन यांनी 2.5% आणलेली आहे जवळपास, म्हणजे अर्ध बजेट. विचार करा तुम्ही, म्हणजे शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणं. तर अशा प्रकारची मनमानी, अशा प्रकारचं विध्वंसक राजकारण मोदी करतात. त्यांचंही राजकारण तशाच पद्धतीचं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना उठून पळावं लागलं. त्यांनी ज्या आपल्या देशामध्ये जसे हल्ले सुरू आहेत, आता ED आहे, CBI आहे, इन्कम टॅक्स आहे, धाडी केव्हाही टाकल्या जातात. आता यांचा जरा मॅन्डेट थोडासा हे आला, वेगळा आला, फ्रॅक्चर आला, त्याच्यामुळे हे थोडेसे दबून आहेत. पण अजूनही धमक्या, अजूनही भ्रष्टाचारी असला त्यांच्या पक्षात आला की तो शुद्ध होतो, बाकीच्यांवरती ते हे EDच्या धाडी टाकतात आणि त्याच्यामुळे विरोधकावर हल्ले करण्याचं काम bangladeshमधल्या शेख हसीना सरकारनं सुद्धा केलं होतं. म्हणजे bangladesh नॅशनल पार्टी जी आहे BNP, यांच्यावरती ठरवून हल्ले केले. BNPच्या अध्यक्षा खालिदा झिया ह्या जेलमध्येच होत्या, आत्ता त्यांची मुक्तता झाली. आणि 10,000 कार्यकर्ते आणि प्रमुख नेते, 10,000 नेते आणि प्रमुख कार्यकर्ते यांना जेलमध्ये टाकलं शेख हसीना यांनी. विचार करा, मोदीजींनी 10,000 लोकांना जरी टाकलं नाही तरी अनेकांचे, हजारो लोकांचे बळी घेतलेलेच आहेत. शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये गेले, मणिपूरमध्ये गेले, गुजरातमध्ये गेले, वेगवेगळ्या याच्यामध्ये कोरोना काळामध्ये यांनी जे लॉकडाऊन जाहीर केलं त्याच्यामध्ये शेकडो लोक मरण पावले. हे सगळं म्हणजे हजारो लोकांचे बळी यांनी मनमानीपणाने, हडेलहप्पीपणानं बळी घेतलेले आहेत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अर्थात आता तिथे काय झालं की एक मोहम्मद युनुस आहेत, ते अंतरिम सरकारचे प्राईम मिनिस्टर झालेले आहेत, त्यांना प्राईम मिनिस्टर करण्यात आलेलं आहे. ते अतिशय म्हणजे गरिबाचे बँकर म्हणतात त्यांना, त्यांना नोबेल प्राईजसुद्धा मिळालेलं आहे आणि अतिशय चांगलं काम आहे, ते पंतप्रधान झालेले आहेत. पण मुद्दा असा आहे, आणि हे आंदोलन कोणी सुरू केलं तर विद्यार्थ्यांच्यामधून एक नाहिद इस्लाम म्हणून जो आहे 26 वर्षाचा विद्यार्थी, जेव्हा यांचा भ्रष्टाचार वाढला, मनमानी वाढली, अरेरावीपणा वाढली, विरोधकावरचे हल्ले वाढले आणि लोकशाही संपवण्याचं सगळं झालं, आणि त्याच्यामुळे नाहिद इस्लाम याच्या नेतृत्वामध्ये 26 वर्षाचा तरुण, त्याच्या नेतृत्वामध्ये लढाई सुरू झाली, आंदोलन सुरू झालं आणि शेवटी यांना शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं bangladeshमधून. आपल्या देशामध्ये सुद्धा मग झोला उठा के जाऊ चला जाऊंगा असं म्हटलं होतं मोदींनी, तशी वेळ येऊ नये, त्यांनी दुरुस्त व्हावं. त्यांनी लोक ते जे संसदेमध्ये राहुल गांधीच्या नावाने ज्या खालच्या लेवलवरून बोलले, किंवा ती कंगना राणावत नावाची जी आहे ती आता तिच्याकडून तर काही अपेक्षा करताच येत नाही, कारण अत्यंत म्हणजे खालच्या लेवलचं सामाजिक चारित्र्य आणि वैचारिक भूमिका असलेले हे लोक आहेत. त्याच्यामुळे पण ज्या पद्धतीनं राहुल गांधींच्या संदर्भामध्ये उटपटांग किंवा अत्यंत किळसवाणी विधानं करतात, हे इतरांच्या बाबतीतही संसदेमध्ये बोलतात, आणि जे बिर्ला जी आहे बिर्ला, ते अत्यंत लाजीरवाण्या पद्धतीनं कारभार करतात. त्यांना खरं म्हणजे आम्हाला लाज वाटते की असा अध्यक्ष लोकसभेला मिळालेला आहे, असा सभापती लोकसभेला मिळालेला आहे, याची लाज वाटते. जेव्हा कधी याचा इतिहास लिहिला जाईल लाज वाटेल. अत्यंत म्हणजे काय घृणास्पद ज्याचं काम आहे अशा प्रकारचा बिर्ला यांचा इतिहास लिहिला जाईल. ही अशी सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून महत्त्वाचा मुद्दा आपल्याला हे करायचा आहे की मनमानीपणा, हुकुमशाही, दडपशाही, खोटेपणा, मीडियाचा गैरवापर, भ्रष्टाचार, प्रचंड खुनाखुनी, जाळपोळ, मणिपूरमध्ये काय सुरू आहे, शेतकऱ्यांचा सत्यानाश, शिक्षणाचा सत्यानाश, सगळ्या प्रकारे दडपशाही, मोदी, शहा आणि अंबानी अदानी या दोघांच्या म्हणजे चार लोकांचं हे सरकार आहे. आणि म्हणून यांच्या दडपशाहीचं हे सगळं चित्र पाहिलं तर जसं तिकडे श्रीलंकेमध्ये तर तिथल्या पंतप्रधानाला पळून जावं लागलं, आता शेख हसीना या bangladeshच्या प्रधानमंत्र्याला पळून जावं लागलं, उद्या मोदी यांनाही पळून जाण्याची वेळ येऊ शकते, अशी भयंकर परिस्थिती आहे. त्यांनी दुरुस्त व्हावं. भारतीय जनता पार्टीमधल्या लोकांनी आणि संघाच्या लोकांना तर काही हे नाही, त्यांना देश उद्ध्वस्तच करायचा आहे, बर्बादच करायचा आहे. पण असो, म्हणून मला असं वाटतं की वेळीच दुरुस्त व्हावं असं मला वाटते. आणि नाहीतर भारतीय देशाचं वाटोळं या लोकांनी केलेलं आहे, पण आता ते थांबलं पाहिजे. मोदीवरती तशी पळून जाण्याची वेळ येऊ नये आणि लोकशाही इथे प्रस्थापित व्हावी. विरोधी पक्षाला त्यांनी सन्मानपूर्वक सोबत घ्यावं आणि आता आगाऊपणा करू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. मात्र एकच लक्षात ठेवलं पाहिजे की तुमची सत्ता तुमच्या हातामध्ये कितीही असेल तरी जनतेच्या समोर तुम्ही टिकू शकत नाही. इंग्रजासारख्यांची सत्ता, 150 वर्षाची सत्ता जर एका झटक्यामध्ये जनतेने फेकून दिली तर तुमचा काही फारसा टिकाव लागेल असं समजू नका. असं मला वाटतं. जे जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्यासोबत जे चांगले लोक आहेत त्यांचं स्वागतच करूया, चांगल्याचं स्वागत करूया. आणि ज्या त्या पक्षामधल्या चांगल्या लोकांनी किमान या वाईट लोकांचं, गुंडागर्दी आणि द्वेष पसरवणाऱ्या लोकांचं त्यांची साथ देऊ नये, त्यांचा विरोध करावा अशी विनंती करतो. आणि हा देश वाचला पाहिजे अशा गोष्टीसाठी आपणही सहभागी व्हावं अशी अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद.